नमस्कार, मी पौर्णिमा, the Samant foods and ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण करणार आहोत अगदी वर्षभर टिकणारं असं आवळ्याचं लोणचं आणि त्याचबरोबर त्याचा मसाला देखील आज आपण घरच्या घरी कसा करायचा तो देखील बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वप्रथम आपण इथे आवळ्याचं लोणचं करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते इथे बघूया. इथे 1 चमचा एवढे मी मेथीचे दाणे घेतलेले आहेत, 2 चमचे मी इथे हिंग घेतलेला आहे, 2 टेबलस्पून एवढे मी इथे बडीशेप घेतलेली आहे, 2 टेबलस्पून इथे मी बेडगी मिरची पावडर घेतली आहे. ऑप्शनल आहे, फक्त तिखट घेतलं नॉर्मल तरी चालेल. त्यानंतर इथे मी 1 टेबलस्पून एवढे चवीपुरते साखर घेतली आहे, 2 चमचे मी इथे हळद घेतलेली आहे, 4 टेबलस्पून इथे मी लाल तिखट मिरचीची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर 100 ग्रॅम इथे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी 3 ते 4 टेबलस्पून एवढं मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 360 ml एवढं मी इथे तेल घेतलं आहे. कपच्या प्रमाणामध्ये म्हणाल तर साधारण 1.5 कप एवढं मी इथे तेल घेतलेलं आहे. त्यानंतर इथे अर्धा किलो प्रमाणामध्ये मी हे आवळे घेतलेले आहेत. तर आवळे जे आहेत ते शक्यतो कमी डाग असतील असेच घ्या, कारण मग लोणचं जे आहे ते लवकर खराब होण्याची शक्यता असते. शक्यतो आवळ्यावरती डाग असतातच, पण त्यातल्या त्यात तुम्ही निवडून असे थोडे कमी डागवाले आवळे जे आहेत ते घेऊ शकता. तर हे जे आवळे आहेत ते स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्यावरती ठेवायचे आणि स्वच्छ पुसून घ्यायचे. तर आता आपण इथे मसाला तयार करून घेतोय. तर त्यासाठी कढईमध्ये बडीशेप आणि मेथीचे दाणे 1 मिनिटभरासाठी हलक्या गॅसवरती आपण इथे भाजून घेणार आहोत. तर हे जे लोणचं करताना आपल्याला इथे कुठल्याही प्रकारचं आपल्याला मॉइश्चर नको आहे. सर्व भांडी चमचे जे आहेत ते अगदी कोरडे हवेत. कुठल्याही प्रकारचा ओला हात अजिबात लोणचं करताना लागता कामा नये, नाहीतर हे जे लोणचं आहे ते लवकर खराब होऊ शकतं. यासाठी तर तुम्ही आवळे देखील स्वच्छ धुतल्यानंतर त्याला कॉटनच्या कपड्यावरती ठेवून त्यानंतर त्याला परत एकदा तुम्ही कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्या, म्हणजे त्यातलं सगळं मॉइश्चर जे आहे ते व्यवस्थित असं निघून जाईल. तर आता मी ते मेथीदाणे आणि बडीशेप भाजून घेतली आणि थंड करायला ठेवली आहे. त्यानंतर याच कढईमध्ये आता तेल तापवून घेत आहे. तर तेल जे आहे ते साधारण 8 ते 10 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आणि थोडंसं तेल कोमट झालं की त्यानंतर त्यामध्ये हिंग घालायचं. गरम तेलामध्ये हिंग घालायचं नाही, नाहीतर हिंग जे आहे ते पटकन करपू शकतं. यासाठी थोडंसं कोमट तेल झालं की त्यामध्ये हिंग घालायचं. तर आता इथे मी आवळा जो आहे तो चिरायला घेतलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आवळा चिरू शकता. आवळ्याच्या ज्या खाचा असतात, त्याच्या ज्या पाकळ्या असतात त्यामध्ये अशा प्रकारे तुम्ही सुरीने जो आवळा आहे तो कापून घेऊ शकता, म्हणजे त्याची जी पाकळी आहे ती सेपरेट होते. फक्त हे जे चिरताना आहे ना, आवळ्याचं बी आणि आवळा जो आहे तो एकदम असा घट्ट चिटकलेला असतो, त्यामुळे पटकन असं हे चिरले जात नाही. तर आपण दुसरी पण पद्धत बघणार आहोत कशा प्रकारे आवळा चिरू शकतो. तुम्हाला हे जर सोपं जात असेल तर अशा प्रकारे तुम्ही चिरू शकता, किंवा असं साईडने 4 भाग करून ह्याचे साईडचे क्वार्टर्स जे आहेत ते असे तुम्ही चौकोनी काढून घेऊ शकता आणि त्यानंतर त्याला असं उभ्या आकारामध्ये तुम्ही कापून घेऊ शकता. तर साधारण त्याच पद्धतीमध्ये ह्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या तयार होतात. तर ही सोपी पद्धत आहे. तर इथे मी अशाच प्रकारे सर्व आवळा जो आहे तो मी इथे चिरून घेणार आहे. तुम्हाला कुठली सोपी पद्धत वाटते ते तुम्ही करू शकता. आता हे जे आवळे आहेत ते आपण वाफवून पण घेऊ शकतो, त्यानंतर पाकळ्या करू शकतो, पण शक्यतो ते जे लोणचं आहे ते लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे अशाच प्रकारे इथे आपल्याला आवळा जो आहे तो चिरून घ्यायचा आहे. तर इथे मी सर्व आवळा जो आहे तो इथे मी चिरून घेतलेला आहे. तर आता आपण जे मगाशी मेथीदाणे आणि बडीशेप भाजली होती ती थंड झालेली आहे. तर मिक्सरच्या भांड्यामधून आपण त्याला बारीक करून घेणार आहोत. तर इथे आपल्याला अगदी बारीक पावडर अशी करायची नाही आहे, साधारण ह्याला क्रश करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी साधारण असं ह्याला क्रश करून घेतलं आहे, जाडसरच ठेवलं आहे. पल्स मोडवरती तुम्ही 2-3 वेळा ह्याला फिरवलं तरी असं साधारण जाड असं होतं. तर आता आपण सर्व मसाला जो आहे तो एकत्र करून घेऊया लोणच्यासाठी लागणारा. आता यामध्ये आपण तयार केलेले बडीशेप, मेथीदाणे आणि थोडीशी मोहरीची डाळ जी घेतली होती त्याची पावडर घालूया. त्यानंतर इथे आपण तिखट घालूया यामध्ये. इथे मी बेडगी मिरची पावडर पण घेतली आहे, ही ऑप्शनल आहे, तुम्हाला फक्त तिखट जर पावडर घ्यायची असेल तर तीही घेतली तरी पण चालेल. तर इथे मी दोन्ही मिरच्या घेतल्या आहेत, तिखट आणि रंगाची. त्यानंतर यामध्ये हळद घातली आहे, मीठ घातलं आहे. तर इथे लोणच्यामध्ये मीठ जे आहे ते व्यवस्थित पडलं नाही तर लोणचं लवकर खराब होऊ शकतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण आणि तेलाचं प्रमाण हे लोणच्यामध्ये जास्तच हवं आहे आपल्याला. तर आता इथे मी सर्व गोष्टी यामध्ये घातल्यात आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं घरगुती असं लोणच्याचा जो मसाला आहे तो तयार झालेला आहे. तर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट वाढवू शकता. जर तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर यामध्ये तिखटाचं प्रमाण तुम्ही वाढवलं तरी पण चालेल. तर आता याला व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया आधी आणि त्यानंतर आपण यामध्ये आवळा घालूया. तर इथे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. मिक्स झाल्यावरती एकदा थोडीशी टेस्ट घ्यायची. तिखट आणि मीठ जर कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं अजून घातलं तरी पण चालेल. तर इथे मी टेस्ट करून बघितलं, मला बरोबर वाटते. तर आता यामध्ये मी आवळा घातला आहे आणि आता ते देखील आपण इथे मिक्स करून घेऊया. आता हा आवळा जो आहे तो मिक्स झाल्यावरती ह्याला अर्ध्या तासासाठी आपण असंच ठेवून देऊया, म्हणजे जेणेकरून मसाला जो आहे तो आवळ्याला छान असा व्यवस्थित लागतो आणि त्यानंतरच आपण यामध्ये तेल घालणार आहोत. तर इथे मी व्यवस्थित असं आवळ्याला मसाला मिक्स करून घेतला आहे. ह्याला अर्धा तासासाठी आपण असंच ठेवून देऊया. तर इथे अर्धा तास झाला आहे. आता यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तर आपलं तेल जे आहे ते एकदम असं थंड झालेलं पाहिजे, गरम तेल लोणच्यामध्ये अजिबात घालायचं नाही आहे. तर इथे मी व्यवस्थित असं तेल थंड करून घेतलं आहे. आता ह्याला एकदा मी ढवळून घेते, म्हणजे खाली हिंग लागलेलं आहे ते व्यवस्थित तेलामध्ये मिक्स होईल. तर आता यामध्ये आपण संपूर्ण तेल जे आहे ते घालून घेणार आहोत.
आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि हे जे लोणचं आहे ते आपल्याला काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करायचं आहे. प्लास्टिकची बरणी किंवा स्टीलची बरणी अजिबात घेऊ नका. काचेच्या बरणीमध्येच हे जे लोणचं आहे ते आपल्याला स्टोअर करायचं आहे, कारण काचेच्या बरणीमध्ये लोणचं जे आहे ते व्यवस्थित असं जास्त दिवसांसाठी टिकतं. प्लास्टिकच्या बरणीमध्ये पण तुम्ही ठेवू शकता, पण त्याला असा वेगळा वास येतो, यासाठी काचेच्या बरणीमध्येच ठेवणं बरं आहे, कारण ते लोणचं जे आहे ते जास्त दिवस टिकतं यासाठी. तर आता इथे मी एक काचेची बरणी घेतली आहे, स्वच्छ धुवून ह्याला उन्हामध्ये चांगली 1 ते 2 तासासाठी छान व्यवस्थित अशी सुकवून घ्यायची आणि त्यानंतरच यामध्ये आपण आता लोणचं भरून घेणार आहोत. आता हे सर्व लोणचं जे आहे ते मी या काचेच्या बरणीमध्ये भरून घेणार आहे. त्यानंतर तुम्ही ह्याला तुमच्याकडे जर ऊन असेल तर 1 तासभरासाठी उन्हामध्ये ठेवलं तरी चालेल, किंवा ऊन नसेल तर तुम्ही यावरती साधारण एक कॉटनचा कपडा घालून ह्याला असंच ठेवून देऊ शकता, तरीही पण चालेल. दोन्हीपैकी कुठलीही गोष्ट केली तरी पण चालेल. तर व्यवस्थित असं ह्याचं झाकण लावून ह्याला रूम टेम्परेचरवरती हे जे लोणचं आहे ते मुरत ठेवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. साधारण 8 दिवसामध्ये हे जे लोणचं आहे ते छान असं मुरतं. तर इथे मस्त असं आपल्या आवळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे.
तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीमध्ये आणि मोजक्या साहित्यामध्ये तयार होणारं आपलं वर्षभर टिकणारं असं आवळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे. दिलेल्या टिप वापरून तुम्ही ही recipe एकदा नक्की ट्राय करून बघा. हे जे लोणचं आहे ते अगदी वर्ष ते 1.5 वर्ष आरामामध्ये टिकतं. फक्त टिप्स वापरून हे लोणचं तुम्ही तयार करा. तर recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.